देवांश मनुष्य समाजसेवा संस्था अनाथ आश्रम कोगनोळी. सदर आजोबांना त्यांच्या नातेवाईकांनी कोल्हापूर परिसरामध्ये गेली 5 दिवसापासून आजोबांना सोडलं आहे. आजोबांना दोन्ही पायांनी चालता येत नाही, जमिनीवरतीच असतात, म्हणून सांभाळावं लागतं, म्हणून यांना रस्त्यावरती सोडलेलं आहे. आजोबा, गाव कुठलं तुमचं?
हसूर बुद्रुक.
हसूर मग तुम्हाला कोण सोडलंय?
बुद्रुक. पांगिऱ्यातनं सोडतो.
कोण कोण?
बायका पोरांनी.
बायका पोरांनी. का का सोडलं पण?
घरातनं बाहेर जा.
का पण, कारण काय?
असा बी तसा बी तू पिडणार.
बर.
तू तू बघ दवाखाना.
तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त, गाव कोणतं म्हणला?
हसूर बुद्रुक.
हसूर बुद्रुक या परिसरामध्ये शेअर करा, जेणेकरून अशी परिस्थिती या मुलाबाळांच्याकडनं होणं चुकीचं आहे. पण हा व्हिडिओ शेअर करा, नाईलाज आहे. हा व्हिडिओ देखाव्यासाठी नसून पण आत्ताची पिढी सुधारण्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. कृपया करून त्यांच्या गावापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.